आणि तुम्ही काय?
शक्तीपीठ महामार्ग हा राज्यकर्ते शेतकऱ्यांच्यावर लादत आहेत. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये जे सांगितलं की आझाद मैदानामध्ये शक्तीपीठ महामार्ग नको असं म्हणणारे जितके शेतकरी आहेत त्याच्यापेक्षा जास्त शेतकरी पाहिजे असं म्हणणार आहे. आम्ही त्याच वेळी त्यांना सांगितलं होतं की जे महा हा महामार्ग व्हायला पाहिजे असं म्हणतात त्या शेतकऱ्यांची नावं आणि त्यांचे गट नंबर, बाधित क्षेत्र हे जाहीर करावं. म्हणजे नेमकं ते खरोखरच बाधित आहेत आणि स्वेच्छेनं जमीन द्यायला तयार आहेत की सरकारनं फूस लावल्यामुळं शेतकऱ्याच्या नावाखाली शेतकऱ्याचंच वाटोळं करणारे कुणी आहे, त्याचं चित्र स्पष्ट होईल. या बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये मी फिरलेलो आहे आणि जे बाधित शेतकरी आहेत त्यांच्या भावना मला माहिती आहे. एक तर या सरकारनं शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे. त्यांना शक्तीपीठ महामार्गाला जी जमीन संपादित होणार आहे त्या जमिनीचा मोबदला हा समृद्धी महामार्गासारखा किंवा रत्नागिरी नागपूर महामार्गासारखा दिला जाणार आहे असं सांगितलं जात आहे, पण हे साफ खोटं आहे. कारण या दोन महामार्गांना जी जमीन संपादित झाली ती दोन हजार तेराच्या कायद्यान्वये झाली, पण पुलाखालून बरचसं पाणी गेलेलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये असताना जे दोन तीन शासन निर्णय झालेले आहेत त्यानुसार या दोन हजार तेराच्या कायद्याचा आत्माच काढून घेतलेला आहे. तिथं शेतकऱ्याच्या संमतीला काही अर्थ नाही. एकोणीसशे छप्पनच्या भूसंपादन कायद्याप्रमाणे सक्तीचं भूसंपादन होणार आहे, मोबदला सरकार ठरवणार आहे, वाटाघाटीचा मुद्दा नाही आहे. आणि यामुळं समृद्धी आणि रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या तुलनेनं केवळ चाळीस टक्के मोबदला शेतकऱ्यांना मिळणार आहे हे अनेक शेतकऱ्यांना माहिती नाही. जे शेतकरी महामार्गाच्या जवळ येणार आहेत परंतु जमीन जाणार नाही, त्यांना असं वाटतं की हा महामार्ग आपल्या शेताजवळून गेला तर त्याची किंमत वाढेल, आणि मग आपल्याला पैसा भरपूर मिळेल किंवा एखादा व्यवसाय करता येईल. पण हा महामार्ग द्रुतगती महामार्ग आहे. दोन्ही बाजूला बॅरिकेड्स असणार आहेत आणि ह्या महामार्गाला जर ह्या महामार्गाला जॉईन व्हायचं असेल, त्या मार्गावर जायचं असेल तर तीस किलोमीटरला एका ठिकाणी जॉईनिंग ठेवलेलं आहे. कारण एकूण आठशे दोन किलोमीटरमध्ये सत्तावीस जॉईनिंग आहेत आणि त्यामुळं स्थानिकांना त्याचा काहीच फायदा नाही. या महामार्गावर सायकल, मोटरसायकल, ट्रॅक्टर, बैलगाडी यांना प्रवेश निषिद्ध आहे. मग गावकऱ्यांना याचा फायदा काय? आणि दोन्ही बाजूला बॅरिकेड्स असल्यामुळे व्यवसाय व्यवसाय करायचा काय प्रश्नच येत नाही. आणि त्यामुळं कवडीमोल किमतीनं शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्या कशासाठी, तर विकासाच्या नावाखाली. शरद जोशी सांगायचे, विकासाला आमचा विरोध नाही, विकास जरूर करा, पण शेतकऱ्याची थडगी बांधून त्याच्यावर विकास नका करू. तुमच्या विकासाच्या मनोऱ्याखाली शेतकऱ्यांची थडगी दबता कामा नये, असं शरद जोशी नेहमी सांगायचे. तेच आता मी ठणकावून सांगतोय. दुसरी गोष्ट, या महामार्गाची काहीच आवश्यकता नाही आहे. सध्या प्रचलित असणारा रत्नागिरी नागपूर जो महामार्ग आहे त्याचा कोल्हापूर ते अगदी नागपूरपर्यंतचा जो महामार्ग आहे त्याला समांतर शक्तिपीठाला आहे आणि त्यामुळं तो नुकताच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं बांधून पूर्ण केलेला आहे. अर्थात चौपदरी आहे, हा हा तर सहापदरी आहे. आणि त्या चौपदरी असून सुद्धा त्यांनी जे काय टोल नाके बसवले आहेत त्या टोल नाक्यावर एका टोल नाक्यावर किमान चाळीस लाख रुपये दररोजचं टोल संकलन व्हायला पाहिजे असं त्यांचं टार्गेट आहे. पण प्रत्यक्षामध्ये टोल संकलन होतंय दहा ते अकरा लाख, म्हणजे केवळ पंचवीस टक्के. म्हणजे आहे तोच रस्ता तोट्यात असताना, केवळ पंचवीस टक्के कार्यक्षमतेनं चालत असताना त्याला समांतर दुसरा रस्ता करायचं कारणच काय? कारण एकच आहे, ते म्हणजे या रस्त्यातून पन्नास हजार कोटी रुपये काढायचे आणि ते काढण्यासाठी राज्याला तो कर्जाच्या खाईत टाकायची गरज तयारी आहे, शेतकऱ्यांच्यावर रवांटा फिरवायची तयारी आहे. याच्यामध्ये कुणाकुणाचा हिस्सा आहे आम्हाला चांगलं माहिती आहे. अगदी स्थानिक लोकप्रतिनिधीपासून वरपर्यंत अनेकांचे हात याच्यामध्ये गुंतलेले आहेत. परंतु शेतकरी बर्बाद होणार आहे. केवळ शेतकरीच नव्हे, कारण अशा पद्धतीने हा रस्ता जर का पूर्ण झाला तर नव्वद वर्षे टोल बसल.
म्हणजे हे जे काही तीर्थक्षेत्र आहेत, या तीर्थक्षेत्राला भक्तिभावानं जाणाऱ्या भाविकांची नव्वद वर्ष लूट होणार आहे, कारण नसताना, अनावश्यक. आतापर्यंत पत्रादेवीला, तुळजाभवानीला किंवा औंढा नागनाथला, परळी वैजनाथला, पंढरपूरला तर कार्तिकी आषाढी एकादशीला लाखो लोक येतात, पण कधी ट्रॅफिक जाम झाल्याचं ऐकलं नाही. भाविक तासन तास रस्त्यावर अडकून पडले असं कधी ऐकलं नाही. असं असताना जो रस्ता अठ्ठावीस ते तीस हजार कोटीत व्हायला पाहिजे तो शहाऐंशी हजार कोटीमध्ये करून मोठा घपला पाडायचा प्रयत्न अधिकाऱ्यांना, प्रशासनाला धरून काही मंडळी करतात, तो आम्ही हाणून पाडू.
महायुती सरकारने कर्जमाफी करतो म्हणले होते वचननाम्यामध्ये, त्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणतात की एकतीस मार्च पर्यंत कर्ज भरा. शेतकऱ्याला परिस्थिती आहे का कर्ज भरण्याची?
शेतकऱ्याची सध्या परिस्थिती अजिबात नाही आणि हे मी सांगायची गरज नाही, देशाच्या कृषी मंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी लोकसभेतच कबूल केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आर्थिक स्थिती ही शेतमजुरापेक्षाही वाईट आहे हे त्यांनी कबूल केलेलं आहे. म्हणजे ज्या सरकारचं हे समर्थन करतात त्या केंद्र सरकारच्या कृषी मंत्र्यांनीच लोकसभेमध्ये सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न हे शेतमजुरापेक्षाही कमी आहे. मग शेतकरी कर्ज भरणार कसं? मुळामध्ये अजितदादा हे गेली अकरा वर्ष राज्याचं अर्थसंकल्प सादर करतात. मागच्या सरकारमध्येही ते अर्थमंत्री होते. म्हणजेच राज्याच्या आर्थिक स्थितीची त्यांना खडानखडा माहिती असताना त्यांनी शेतकऱ्यांना का फसवलं? कारण जाहीरनामा भाजपचा नव्हता, महायुतीचा होता. आणि त्या महायुतीच्या जाहीरनाम्यातनं आश्वासन दिलेलं होतं की आमचं सरकार पुन्हा आलं तर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना हमी भावावर वीस टक्के अनुदान देऊ. अनुदान गेलं, हमी भाव सुद्धा शेतकऱ्यांना मिळाला नाही. एकट्या सोयाबीनमध्ये हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये सोयाबीन विकल्यामुळं जवळपास साडेआठ हजार कोटी रुपयाचं महाराष्ट्रातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. याला जबाबदार कोण? आणि त्यामुळं शेतकऱ्याला फसवून त्याच्या भावनेला हात घालून त्याची मतं लुटलीत. आता कर्जमाफी करण्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. तुमची अवकात नव्हती तर आश्वासन दिलीच का? हा माझा अजितदादांना सवाल आहे.
कृषी मंत्री तर
कृषी मंत्री शेतकऱ्यांचं तारणहार असलेली नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँक जी आहे ती जे खड्ड्यात गेलेली आहे त्या खड्ड्यात घालणाऱ्यापैकी एक आहे. म्हणजे जे स्वतःच कर्ज बुडवतात त्यांच्या नावावर सुद्धा मला वाटतं सव्वा कोटीच्या आसपास काहीतरी जबाबदारी निश्चित केलेली आहे कर्जाची, आणि ते शेतकऱ्यांची मापं काढायचं त्यांना काही कारणच नाही. आणि त्यांना माहिती असलं म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन राहिलेले आहेत. शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं तर पैसा त्याच्या हातात पडत नाही, बँकेच्या खात्यावर जमा होतो आणि कर्ज नसल्याचा दाखला फक्त शेतकऱ्याला मिळतो. तरी सुद्धा अशा पद्धतीने म्हणतात, त्याचाच अर्थ कसली माणसं अजितदादांनी कृषी मंत्री पदावर नेमलेली आहेत हे आता सगळ्या महाराष्ट्राला कळालेलं आहे.
सर, एकीकडे शक्ती
दोन गट बीट काय नाही, ज्यांची जमीनच जाणार नाही त्याला कोण दे म्हणायला काय बिघडलं. म्हणूनच मी म्हणतोय की जे सम शक्तीपीठ महामार्ग झाला पाहिजे असं म्हणतात त्यांनी आपला गट नंबर आणि किती बाधित क्षेत्र होणार आहे याचा आकडा जाहीर करावा.
सर, तालुक्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा
आम्ही जमेल त्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. आमची ताकद मर्यादित आहे, कारण स्वाभिमानीचे कार्यकर्ते पदरची भाकरी खाऊन काम करत असतात. सरकारची ही जबाबदारी आहे.
नाही सर, असे बेताल वक्तव्य करणाऱ्या म्हणजे मंत्र्यांना हे अजितदादा म्हणजे
मी असं ऐकलं की अजितदादांनी त्यांना झापलेलं आहे, पण नुसतं झापून चालणार नाही, त्यांना काढूनच टाकलं पाहिजे.
साहेब,
बच्चू कडू नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने बोलतात, त्यामुळे त्यांचं आंदोलन हे शेतकऱ्यांच्यासाठीच असणार आणि कर्ज मुक्तीचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे ते पूर्ण करावं हीच त्यांची भूमिका आहे, ती काही चुकीची नाही.
शेतकऱ्यांच्या मागणी.
हो, त्यांच्या संघटनेचा तो निर्णय आहे आणि काही चुकीचं नाही. शेतकऱ्यांची मतं घेतलीत म्हटल्यानंतर शेतकऱ्याला कर्जमुक्त करण्यासाठी तुम्ही काय केलं हे विचारायचा अधिकार शेतकऱ्यांना निश्चितच आहे.
सर आपल्यासारखेच म्हणजे जमिनीवर राहणारे.
मत आहे की दोन हजार चोवीस ला जे मतदान झालं ते लोकांनी ज्या उमेदवाराला मत दिलं त्या उमेदवारापर्यंत ते पोचलंच नाही असं माझं ठाम मत आहे.
भारतीय स्टेट बँकेने शेतकऱ्यांच्या खात्याला
खरं तर बँकेला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही आणि ते बेकायदेशीर आहे. जिथं आमच्याकडे तक्रार येतील त्या ठिकाणी आम्ही अशा प्रकारचं होल्ड काढायला लावलेलं आहे. याचं कारण शेतकऱ्यांनी पीक कर्ज पिकावर कर्ज काढलेलं आहे आणि त्यातूनच बँकांनी ते कर्ज वसूल केलं पाहिजे आणि त्यामुळं शेतकऱ्याला इतर गोष्टी जे सानुग्रह अनुदान मिळतं त्या सा प्रधानमंत्री किसान सन्मान योजना म्हणजे ही सानुग्रह अनुदान आहे, त्यातून कर्ज भरून घेता येणार.
महाराष्ट्राची कृषी
त्यांनी विधानसभेमध्ये एकतीस मार्चच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील असं सांगितलं. आज नऊ तारीख आहे, अजून पैसे जमा झालेले नाही. आणि म्हणूनच तीन तारखेलाच आम्ही वाशिममध्ये जो शेतकरी मेळावा झाला त्यावेळी इशारा दिलेला आहे, पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावर जर पैसे जमा झाले नाहीत तर या ज्या कॉर्पोरेट कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या विम्याचे पैसे सरकारकडून घेतले आहेत त्यांच्या मुंबईच्या कार्यालयामध्ये घुसून आम्ही आमचे पैसे वसूल करणार.
सर, तुमच्या दृष्टीनं आता हे जे सरकार
बोल बच्चन म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? ना त्याने कर्जमुक्त केलं, ना हमीभावावर वीस टक्के अनुदान दिलं, काय केलं त्यांनी? थापा मारण्याशिवाय आणि भावनिक वक्तव्य करून शेत लोकांची डोकी भडकवण्याशिवाय काय केलंय? काय आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत काय? राज्यात सध्या काय चालू आहे?
पीएम
हे असं करून हळूहळू हळू लाभार्थ्यांची संख्या कमी करायचं आणि केवळ जाहिरातीसाठी आम्ही ही योजना आणली, आम्ही ती योजना आणली, त्याचा वापर करायचा, हा फंड आहे, दुसरं काय नाही.
महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या अगोदर
हे सरकार नुसतं थापा मारण्यातच पटायत आहे. कोट्याचे पैसे मिळालेले नाही. तीन वर्ष झाली ठिबक सिंचनाचं अनुदान मिळालेलं नाही. त्याचबरोबर मुख्यमंत्री सडक योजनेचे पैसे आलेले नाही आहेत. रस्ते करणाऱ्या ठेकेदारांचे जवळजवळ ऐंशी हजार ऐंशी हजार कोटीच्या वर, आठ हजार कोटीच्या वर काहीतरी थकबाकी आहे. अशा पद्धतीनं सगळ्यांनाच नुसतं गंडवलेलं आहे, फक्त शेतकऱ्याला गंडवलेलं आहे अशातला भाग नाही, सगळ्यालाच गंडवलेलं आहे, मतदारांनाही गंडवलेलं आहे. असलं हे गंडवणारं सरकार आहे.
सर, हे जे शेतकरी
आता ते शेतकरी पुत्र आहेत म्हणतात म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, दुसरं काय. आता खरोखरच आहेत काही तपासावं लागेल. आणि ते असते तर मग ह्या शेतकऱ्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा झाली असती. नुकतंच विधानसभेचं अधिवेशन संपलं, त्या अधिवेशनात विम्यावर किती चर्चा झाली, अजून ठिबक सिंचनाच्या अनुदानावर किती चर्चा झाली, महिलांच्या सुरक्षिततेवर किती चर्चा झाली, त्याच्यानंतर आपल्या या शक्तीपीठासारखे रस्ते शेतकऱ्यांचे काढून घ्यायचे चालू त्याच्यावर किती चर्चा झाली, पीक विम्यावर किती चर्चा झाली, त्याच्या हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्याला सोयाबीन, हरभरा, कापूस, तूर विकायची पाळी आली त्याच्यावर किती चर्चा झाली, कांद्याच्या निर्यातीवर शुल्क लावलेलं होतं केंद्र सरकारनं, त्यासाठी राज्य सरकारनं पाठपुरावा करायला पाहिजे म्हणून किती आमदारांनी चर्चा उपस्थिती केली, चर्चा झाली. ते कोरटकर, सोलापूरकर, औरंगजेब, वाघ्या, खोक्या, बोक्या ह्याच्यावर चर्चा झाली. हे आमचे मूलभूत प्रश्न आहेत आता.
सर, नांदेड दौऱ्यावर.
काल गार.
दिवसेंदिवस निसर्गाचा लहरीपणा वाढत चाललेला आहे आणि त्यामुळं शेती करणं अजून धोक्याचं आणि जिकिरीचं झालेलं आहे. खरं तर आता सरकारनं विमा सुद्धा विम्याच्या धोरणामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल केला पाहिजे आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये जर का शेतकऱ्याचं नुकसान झालं तर जसं वाहनाच्या बाबतीत होतं, रस्त्यावरचा अपघात झाला तर पूर्ण किंमत भरून निघेल अशा प्रकारे वाहनाचं नुकसान भरपाई विमा कंपनीकडून मिळते. त्याच धर्तीवर गारपीट, अतिवृष्टी किंवा वादळ यामुळे जर का शेतकऱ्याचं नुकसान झालं तर पूर्ण मूल्यांकन करून पूर्ण किंमत शेतकऱ्याची परत मिळाली पाहिजे. कारण शेतकऱ्यांना आपली सगळी मेहनत त्याच्यामध्ये घातलेली असते आणि सगळी गुंतवणूक केली असते. सानुग्रह अनुदान देऊन एका दहा वर्षात एकदा नुकसान झालं तर शेतकरी सहन करणार, पण वर्षाला व्हायला लागलं तर शेतकरी सहन करणार नाही.
तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एक युती केली होती.
त्यातले बरेचसे लोक आहेत आणि आम्ही आहे काम करतोय बाकीच्यांचा, कारण बच्चू कडूंची माझी गेल्याच आठवड्यात बैठक झाली. बाकीचे जुन्या शरद जोशी संघटनेचे जे लोक होते ते नेहमी भेटत असतात, त्यांचे आमचे काही मतभेदाचे मुद्दे नाही आहेत. राहता राहिला प्रश्न तो संभाजीराजांचं स्वराज्य पक्ष आहे, ते सध्या रायगडाच्या मागे लागले, त्यामुळे त्यांचं काही बोलणं झालेलं नाही.
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा
ऊसाची किंमत ही त्याच्यामध्ये असणाऱ्या साखरेच्या टक्केवारीवर म्हणजे रिकव्हरीवर ठरते. कारण जेवढं साखरेचं उत्पादन जास्त, शेवटी दुधाचंही तसंच असतं, त्याच्यामध्ये असणाऱ्या फॅटवरच दुधाची किंमत ठरत असते. आणि नैसर्गिक साधन संपत्तीमुळे म्हणा किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आडसाली ऊसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे म्हणा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाची रिकव्हरी जास्त असते, त्यामुळे तुलनेनं ऊसाची किंमत जास्त मिळते.
नेते जास्त नेते जास्त असल्यामुळे जास्त नेते जास्त असल्यामुळे ऊसाची किंमत जास्त.
आ हो, पण पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी नेत्यांनी हाक मारल्यावर हजारोच्या संख्येने रस्त्यावर येतात, हेही समजून घेतलं पाहिजे.
काय नुकसान होणार आहे त्याच्यामध्ये?
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे माथेफिरूपणा करतायत आणि त्यांनी अमेरिकेमध्ये आयात होणाऱ्या वस्तूवर वेगवेगळ्या देशांच्या बाबतीत आयात कर लावले.
आणि मोदी का गप्प बसत आहेत?
भारतावर मला वाटतं की सव्वीस टक्के आयात कर लावलेला आहे. चीन सारख्या देशावर चौतीस टक्के त्यांनी आयात कर लावलेला आहे. कॅनडावर
यांनी विरोध.
केलेलं आहे सर, काय
केलेला आहे. ते सांगतो ना, तर त्या देशाने लगेच त्याच्या प्रतिक्रिया केल्या, व्यक्त केल्या. कॅनडानं तर सांगितलं की इथून पुढे अमेरिकेची एकही वस्तू आम्ही आयात करणार नाही किंवा त्याच्यावर आयात शुल्क वाढवणार नाही. चीननं लगेच दुसऱ्या दिवशी त्याला प्रतिक्रिया दिली. आमचा देश त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया व्यक्त करत नाही, हे धोकादायक आहे. विशेषतः भारतीय शेतीच्या आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत धोकादायक आहे. अमेरिकेच्या दबावाला जर भारत बळी पडला तर इथल्या शेतकऱ्यांचं वाटोळं झालं असं समजा. त्याचं कारण चीन, कॅनडा सारख्या देशांनी अमेरिकेचं सोयाबीन, मका, कापूस आणि गहू जर का नाकारला किंवा त्याच्यावर आयात शुल्क वाढवलं तर भारतावर दबाव टाकून आयात शुल्क शून्य करून किंवा कमी करून हा सारा माल भारतात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेचे सोयाबीनचं, मक्याचं उत्पादन होतं की त्यांना बाजारपेठ भारता एवढी मोठी सापडणार नाही. तेव्हा आमच्या छप्पन इंच छातीनं आता सत्तावन्न इंच रुंदी दाखवून तर तोडीस तोड उत्तर दिलं पाहिजे, नाहीतर आमचं आमचा शेतकरी टिकत नाही, विशेषतः कोरडवाहू शेतकरी टिकणार
अं, साहेब, अं, काल
नाही. आता हे असले प्रकार होतच असतात, त्याला आम्ही काय कमी पडत नाही, जसं तसं उत्तर देऊ त्याला.
साहेब, अमेरिकेमध्ये किंवा इतर
शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य दिलं पाहिजे असं शरद जोशी नेहमी सांगायचे, माझंही तेच मत आहे. कारण समोरच्या पार्टीकडं एके छप्पन रायफल असेल तर आमचा शेतकरी गंजक्या तलवारी घेऊन कसा लढणार? तेव्हा त्यांच्या तोडीस तोड आपल्याकडे तंत्रज्ञान असलं पाहिजे. परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे जेनेटिक मॉडिफाईड जे सीड्स आहेत त्याच्यावर संशोधन करायला सुद्धा भारतामध्ये बंदी घातलेली आहे. त्यामुळं आपल्या कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे कारण काय सांगितलं बंदी घालायला, जैविक विविधता नष्ट होईल किंवा आरोग्याचे प्रश्न निर्माण होतील. परंतु गंमत म्हणजे बीटी कापसाच्या सरकीपासून तयार झालेलं तेल आम्ही खातोय.
ते वापस यायला साहेब, तेच यायला.
हा, अमेरिकेत मक्यापासून किंवा सोयाबीन पासून जे बाय प्रॉडक्ट तयार होतात ते सारे भारतामध्ये आयात होतात आणि अमेरिकेतला मका आणि सोयाबीन हा जेनेटिक मॉडिफाईड सीड्स पासून तयार झालेला असतो. म्हणजे किती भोंगळपणा आहे. म्हणजे एका बाजूला कारण नवीन तंत्रज्ञान वापरलं तर उत्पादन वाढतं आणि उत्पादन खर्च कमी होतो, आणि एका बाजूला शेतकऱ्याला आम्ही मदत करणार नाही, तो एका बाजूला निसर्गाशी दोन हात करतो, त्याला तंत्रज्ञानाची जोड मिळत नाही, सरकारचं धोरण त्याला पूरक पूरक असं ठरत नाही.
अमेरिकेतल्या शेतकऱ्याला वर्षाला सत्तावीस लाख रुपये अनुदान मिळते एका शेतकऱ्याला. आमच्या शेतकऱ्याला प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेतनं फक्त सहा हजार रुपये येतात. कशी तुलना होणार? म्हणूनच भारतातला शेतकरी स्पर्धेला घाबरत नाही, पण गँग्रीन झालेल्या पायानं मॅरेथॉन तो जिंकू शकत नाही.
साहेब, महाराष्ट्र सरकार
त्यामध्ये एक रुपयाला विमा ही कल्पनाच भंपक होती. ही काही शेतकऱ्यासाठी नव्हतीच, लक्षात घ्या. एक रुपया भरला तर शेतकऱ्याला वाटतं माझा गेला रुपया, काय करायचं म्हणून. पण त्या निमित्तानं सरकारच्या तिजोरीवर ह्या कंपन्या डाका घालत होत्या, राज्य आणि केंद्र सरकार. आणि शेतकऱ्याचा एक रुपया गेला गेल्यामुळे तो काही बोलत नव्हता. एक प्रकारे शेतकऱ्याच्या नावानं ही लूट होती, नाव शेतकऱ्याचं. आणि त्यामुळंच आम्ही वारंवार मागणी करतोय. प्रधानमंत्री फसल विमा योजना चालू होऊन मला वाटतं सात आठ वर्ष झाली, हा नऊ वर्ष झाली. नऊ वर्षामध्ये विमा कंपन्यांना राज्य सरकारनं किती पैसे भरले, केंद्र सरकारनं किती पैसे भरले, शेतकऱ्यांनी किती पैसे भरले, त्याची एकूण बेरीज किती आणि विमा कंपन्यांनी शेतकऱ्याला पैसे किती वाटले, ह्याचा एकदा लेखाजोखा जनतेसमोर सांगावा, म्हणजे ही योजना कोणासाठी आहे स्पष्ट होईल.
कोणत्या शेतकऱ्याजवळ पैसा आहे आता एका महिन्यामध्ये बांधायला?
नाही, शेतकरी जिल्हाधिकाऱ्याचं जे म्हणणं म्हणजे चुकीचं आहे आणि अशी सक्ती जिल्हाधिकारी करू शकत नाहीत. मग त्यांनी याच्यातून रोजगार हमीतून त्याला निधी उपलब्ध करून द्यावा, शेतकरी कर्ज बांधून घेतील. पण आता परिस्थिती अशी आहे शेतकऱ्याची की स्वतः सरकारच म्हणतंय की शेतकऱ्याचं उत्पन्न हे शेतमजुरापेक्षा कमी आहे, मग तू बांधल काय कचरा
शक्तीपीठ महा
एक महिन्याची डेडलाईन दिली त्याला बांधायचं.
देऊन देते, मुदत संपल्यावर बघू आम्ही काय.
शक्तीपीठ महामार्गात भूमिका काय असेल?
आम्ही हे होऊन देणार नाही. शेतकऱ्यांची संमती असेल तर आमची काय हरकत नाही, कारण आम्ही काही मालक नाही. सत्तावीस हजार एकर जाणार आहे, त्या जमिनीचे काय आम्ही मालक नाही. पण शेतकरी जर म्हणत असेल की हे मला मान्य नाही, तर स्वाभिमानी त्याच्यात पाठीमागे ताकदीनं उभं राहणार.
मुख्यमंत्री म्हणतात की कोणत्याही शेतकऱ्यांचा विरोध नाही.
मग हे विरोध कोण करतायत? काल लातूरला अं, चांगला परिषद प्रचंड झाली. परवाच्या दिवशी अं, बीडमधनं शेतकऱ्यांनी पळवून लावलं. सांगली कोल्हापूरला तर कोणाची यायची हिंमतच नाही.
हदगावमध्येच करा.
अं हदगावला आजच झालं, डोंगरकाड्याला झालं.
हदगावमध्येच.
आणि आता मी मागाव मधून शिवरामधून येतो. एवढ्या प्रचंड उन्हात सुद्धा दुपार भर दुपारचं शेतकरी मोठ्या संख्येने आले होते. हे काय मी काय लॉलीपॉप वाटायला आलो काय तिथं एवढ्या संख्येने यायला शेतकरी?
ओके.
त्या लेखणीतून प्रबोधन करायला पाहिजे शेतकऱ्यांचं.
नाही, ते तर आहे ना सर, आता तुम्ही इतकी मेहनत घेताय, हे शेतकरी काय होत नाही.
आम्ही हा खाली की पळून येतो, हा खाली की पळून येतो, पण शेतकऱ्यांनी पण स्वतःची जबाबदारी ओळखली पाहिजे.